हॅलो, नमस्कार मंडळी. तर कशात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. तर आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवानिमित्त सर्वांना शुभेच्छा. तर हा ब्लॉग खूप लेट होणार आहे. तर चला मग आता आम्ही चाललो आहे जत्रेला. तर चला मग तुम्हालाही आमच्यासोबत जत्रा फिरवते आज. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला इथे गावदेवी आईचं दर्शन करून देणार आहे. तर इथे मी, वनिता आणि माझे आहो, तर आम्ही तिघं चाललेलो आहोत. बाकीचे सगळे पुढे गेलेले आहेत. आम्हाला थोडा उशीर झाला त्याच्यामुळे. तर आता इथे तुम्ही बघता सगळ्यात आम्ही जत्रेमध्ये पोचलेलो आहोत. फार मोठी जत्रा नसते, छोटी जत्रा असते, त्याच्यामुळे इथे तुम्ही बघू शकता. आणि इकडे आता खूप सारे लहान मुलांच्या व्हरायटीज होत्या खेळण्यांमध्ये, खूप सारी खेळणी होती. तर त्याच्यानंतर आम्ही सगळ्यात आधी म्हणजे देवीचं दर्शन पण करून सकाळीच आमचं झालं होतं, त्याच्यामुळे फक्त आता आम्ही फक्त जत्राच फिरणार होतो. तर इथे म्हटलं काहीतरी आम्ही थोडंफार मिठाई वगैरे घेतो म्हटलं. तर जत्रेत गेला आणि मिठाई घेतली नाही असं तर होणारच नाही, त्याच्यामुळे थोडीफार आम्ही मिठाई घेतली. तर इथे बघताय तुम्ही आमचं गावदेवीचं मंदिर. तर आमच्या इथे गुढीपाडव्याला जत्रा भरली जाते. तर असं काही आहे आमच्या देवीचं मंदिर. तर बघताय मी सगळं देवीचं मुहूर्त वगैरे सगळं नवीन झालेलं आहे. तर इथे आम्ही आता दोघंजणं बसले होतो. त्यांना म्हणजे आमच्या आहोंना म्हटलं का समोरचं पण दाखवा ना, जिथे जत्रा भरली आहे मंदिराच्या ठीक समोर. तर त्यांनी काही दाखवलं नाही, त्याच्यामुळे मी म्हटलं चला दाखवते तुम्हाला. तिकडे सारी जत्रा भरलेली आहे आणि त्याच्या समोरच बरोबर म्हणजे याचा पडद्यावरती पिक्चरसुद्धा लागणार होता, आपलं छावा पिक्चर. तर बघताय तुम्ही त्या साईडला. तर माझ्या आहोंनी थोडी फटाकडेसुद्धा फोडले होते. तर आईचं परत दर्शन झाल्यानंतर ह्यांना आहोंना म्हटलं का चला आपण फालुदा खायला. तर हा माझा भाचा आहे, त्याचं नाव आहे नकुल. तर इथे आम्ही तिघंजणं मिळून फालुदा घेणार होतो खायला. तर तिघं नव्हतं, सॉरी, इथे वनिता, अक्षय आणि हे पण होती, आरती पण होती. हे बघताय तुम्ही, नाहीतर व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला सांगतील की आमची नावं घेतली नाही, त्याच्यामुळे बघा तुम्हाला आधी दाखवते.
तर इथे आता तुम्ही बघता असं मस्त असं भैया म्हणजे फालुदा बनवायला घेतलेला आहे. छान बनवलेला एकदम फालुदा मस्त. आता काही जत्रेमध्ये असं म्हणजे एकदम पानसटपणा फालुदा बनवला जातो, तर हा एकदम छान आणि मस्त होता फालुदा. आणि समोरच हनुमानजींचं फोटोच होतं समोर, तर अगदी छान वाटत होतं. तर चला मग तुम्ही पण या आमच्यासोबत फालुदा एन्जॉय करण्यासाठी. तर चला भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळाने, तोपर्यंत बाय.
नवरा बोलतो तू तुझी ब्लॉग.
इथे आमचा फालुदा खाऊन झाल्यानंतरला आम्ही थोडीफार काही लहान मुलांसाठी आमच्या इथली खेळणी घेतली. तर बघताय तुम्ही सगळे भांडी होते त्याच्यामध्ये भांडुकली. आणि इथे बघताय तुम्ही मिकी माऊस, तर लहान मुलंसुद्धा देखील त्याच्यात मस्त असं एन्जॉय करत होते. तर थोड्याच वेळाने आमच्या इथे पडद्याला म्हणजे छावा मूवीज लावणार होते, तर बघू शकताय तुम्ही पुढे.
महाराज, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती संभाजी महाराज की.
आणि इथे तुम्ही काही फोटो बघत असाल, मी इथे फोटो अटॅच केले आहेत. तर मग व्हिडिओ आजचा जत्रेचा कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलवरती आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.